श्री विश्वकर्मा सुतार लोहार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने कापशी खोऱ्यात विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. कागल तालुक्यातील कापशी परिसरातील सुतार लोहार समाजाच्या अनेक तरुणांनी एकत्र येत बेलेवाडी मासा, तालुका कागल येथे श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी केली. परिसरातील या तरुणांनी ज्येष्ठांच्या मदतीने सुतार लोहार समाजाच्या उन्नतीसाठी श्री विश्वकर्मा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापशी, तालुका कागल या संस्थेची नुकतीच स्थापना केली आहे. या संस्थेच्या वतीने यावर्षी पहिलाच उपक्रम म्हणून समाजाचे दैवत श्री विश्वकर्मा जयंती बेलेवाडी मासा, तालुका कागल येथील ज्योतिर्लिंग मंदिरात अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाजातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री विश्वकर्मा प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार होऊन मनोगते झाली. त्यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री विश्वकर्मा प्रतिष्ठान मुरगुडचे अध्यक्ष प्राध्यापक महादेव सुतार, साप्ताहिक आढावा महाराष्ट्राचा संपादक अनिल सुतार, प्रमुख उपस्थिती अनंत एज्युकेशन सोसायटी गडहिंग्लज संस्थापक अध्यक्ष उदय इंदुलकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक लोहार यासह विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे महादेव सुतार यांनी सुतार समाजाचे दैवत श्री विश्वकर्मा यांच्याविषयी माहिती देत समाजातील विविध प्रश्नांवरती व समस्यांवरती माहिती दिली. प्रमुख पाहुणे अनिल सुतार यांनी सुतार लोहार समाजाची सद्यस्थिती या विषयावर आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक लोहार हसूर बुद्रुक यांनी श्री विश्वकर्मा सुतार लोहार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापशी, तालुका कागल या संस्थेच्या वतीने भविष्यामध्ये परिसरातील सुतार लोहार समाजातील सर्व नागरिक, महिला, समाजातील तरुण तरुणी यांच्यासाठी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असून भविष्यात या संस्थेमार्फत नेहमी सुतार लोहार समाजाच्या उन्नतीसाठीच कार्य करायचे असून समाजातील लोकांनी आमच्या पाठीशी उभे राहावे, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यानंतर सुतार लोहार समाजातील विविध यशस्वीतांचा संस्थेच्या वतीने मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवर व सुतार लोहार समाजातील नागरिक व महिला यांच्या उपस्थितीमध्ये श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त महाआरती पार पडली व त्यानंतर महाप्रसादाचे वाटप होऊन श्री नवशा गणेश मंदिर कासारी यांनी भजनाचा कार्यक्रम केला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शीतल अशोक लोहार, सरपंच हसूर बुद्रुक, बाळासो सुतार, उपसरपंच बेलेवाडी काळम्मा, रुपाली सचिन सुतार, ग्रामपंचायत सदस्य कासारी, निलेश विठ्ठल सुतार, ग्रामपंचायत सदस्य हणबरवाडी, मुंबई पोलीस अनुसया उदय सुतार हसूर बुद्रुक, संध्याताई दत्तात्रय लोहार, माजी उपसरपंच अलाहाबाद, मालोबाई सुतार, माजी सरपंच हणबरवाडी हे मान्यवर उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विश्वकर्मा सुतार लोहार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कापशी या संस्थेचे अध्यक्ष महादेव विष्णू सुतार, उपाध्यक्ष नेताजी राजाराम सुतार कासारी, खजिनदार बाळकृष्ण गणपती सुतार वडगाव, सचिव नामदेव शंकर सुतार हसूर खुर्द, सदस्य सचिन वसंत सुतार कासारी, सदस्य प्रमोद बाबुराव सुतार वडगाव, सतीश संभाजी सुतार कापशी, दत्तात्रय महादेव लोहार अलाहाबाद, प्रकाश पांडुरंग लोहार तमनाकवाडा, श्रीकांत दत्तात्रय सुतार बेलेवाडी मासा, अमृत पांडुरंग मेस्त्री बेलेवाडी काळम्मा, शिवाजी श्रीपती सुतार मांगनूर, शिवाजी दत्तात्रय हसूर शिवाजी दत्तात्रय सुतार हसूर बुद्रुक यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी कापशी खोऱ्यातील सुतार लोहार समाजातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व सर्व संस्थांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग, महिला वर्ग तसेच कापसी, सेनापती, अलाहाबाद, कासारी, नंद्याळ, हनबरवाडी, बाळेघोल, जैन्याळ, मुगळी, अर्जुनवाडा, हळदवडे, करंजीवणे, तमनाकवाडा, माद्याळ, करड्याळ, वडगाव, बेलेवाडी मासा, बेलेवाडी काळम्मा, बोळावी, बोळावीवाडी, हसूर खुर्द, हसूर बुद्रुक, मांगनूर, ठाणेवाडी या भागातील सर्व समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लोहार अनूर तर प्रास्ताविक सचिन सुतार कासारी यांनी केले. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कापशी खोऱ्यातून अनिल सुतार.
आवडते बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, पायात पायात कडवटाना, पायात कडवटाना, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं.